नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असे खस्ता क्रिस्पी खुसखुशीत असे मिनी समोसे बनवणार आहोत. बऱ्याच दिवसापासून मुलींना समोसे खायचे होते, तर चला म्हटलं आज त्यांना बनवून पण देऊया. आपण हे समोसे घरी बनवलेले आहे, त्यामुळे ते खूप स्वच्छतेची काळजी घेऊन आपण बनवत असतो. पण बाहेरचं खायचं म्हटलं म्हणजे ते लोक बऱ्याच दिवसापासून तो मसाला बनवून ठेवत असतात आणि त्यापासून ते समोसे बनवत असतात. तर आज आपण मस्त असे क्रिस्पी खुसखुशीत असे समोसे बनवणार आहोत. तर चला रेसिपीची सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ते इथे मी एक कप मैदा घेतलेला. मैदा हा मी सर्वप्रथम स्वच्छ असा चाळून घेतलेला. यामध्ये काही कचरा किंवा मग काही घाण वगैरे असेल तर ते व्यवस्थित निघून जाईल. इथे एक कप मैदा घेतला. त्यानंतर थोडीशी इथे आपल्याला काळे तीळ घालायचे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते. थोडासा ओवा इथे मी हातावर क्रश करून घालते, म्हणजे छान असा फ्लेवर यामध्ये उतरेल. त्यानंतर एक चम्मच इथे आपल्याला साजूक तूप घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेल जरी घातलं तरीही चालेल. असं तेल किंवा मग तूप घातल्याने आपले समोसे मस्त असे खस्ता होता, खुसखुशीत होता, मस्त असे क्रिस्पी होता. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्या घ्यायचं आहे. जे पण आपण यामध्ये साहित्य घातलेले आहे ते संपूर्ण आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मूठ तयार झाली, म्हणजे म्हणजे व्यवस्थित इथे तूप आपल्या पिठाला लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं, म्हणजे पीठ इथे आपल्याला पातळ किंवा मऊसूत मळायचं नाही, मध्यम कडक इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिट साईडला ठेवायचं आहे. तर यावर मी झाकण ठेवते आणि हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिट साईडला ठेवायचं आहे. पीठ मुरते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी पीठ मळत होती तेव्हाच मी बटाटे उकळायला ठेवलेले होते. हे बटाटे उकळून झालेले आहे. याची मी साल काढून घेतली आणि थंड करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला एक छोटीशी चटणी बनवून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतला. पाच ते सहा इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. चार ते पाच इथे आपल्याला लसण पाकळ्या घ्यायच्या. दोन ते तीन इथे मी आल्याचे तुकडे घ्यायचे आणि हे इथे आपल्याला याचा छान अशी चटणी इथे बनवून घ्यायची आहे. अशी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली तर मस्त आपली चटणी ही चवदार होते. तर बघू शकता अशी जाडसर इथे आपल्याला ही चटणी करून घ्यायची आहे. आता आपण समोस्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला. पॅन गरम झाल्यानंतर एक ते दीड पळी इथे आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर थोडेसे शेंगदाणे इथे मी घेतलेले आहे. हे शेंगदाणे इथे आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घालायचे, नाही आवडत असले तर नाही घातले तरीही चालेल. पण बऱ्याच ठिकाणी अशा समोसाचा जे मसाला आहे त्यामध्ये शेंगदाणे हे अख्खे शेंगदाणे घातले जातात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे. आता हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेते. त्याच तेलामध्ये अर्धा चम्मच इथे मी मोहरी घातलेली, अर्धा चम्मच इथे आपल्याला जिरं घालायचं, अर्धा चम्मच इथे मी जे काळे तीळ असतात ते इथे आपल्याला घालायचे. त्यानंतर थोडेसे इथे मी मेथी दाणे घालते, याने आपला जो मसाला आहे तो खूप छान असा चवीला लागतो. थोडासा हिंग इथे मी घालते. हे साहित्य छान इथे आपल्याला संपूर्ण मस्त असं परतून घ्यायचं. जे चटणी आपण बनवून घेतलेली आहे हिरवी मिरची, अद्रक आणि लसणाची, ती आपल्याला यामध्ये घालायची आणि ही चटणीसुद्धा मस्त इथे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. थोडेसे मटरदाणे इथे मी घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालायचे आणि हे मटारदाणेसुद्धा आपल्या तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहे. एक ते दीड मिनिट हे मी मस्त असे तेलामध्ये परतून घेतलेले. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे. तर इथे मी एक चम्मच लाल मिरची पावडर घेते, कारण यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे तिखट थोडंसं सांभाळून घालायचं. थोडीशी हळद यामध्ये मी घालते. अर्धा चम्मच इथे आपल्याला धना पावडर घालायचं आणि थोडासा इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहे. बटाटे आपण साईडला ठेवलेले होते ते अशा पद्धतीने मी स्मॅश करून घेतलेले. हे बटाटेसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आणि मस्त हे इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. ते इथे मी थोडंसं मीठ घालते. जे शेंगदाणे आपण फ्राय करून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालायचे. थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त इथे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा आणि कमी ते मध्यम गॅसवर हे संपूर्ण चटणी इथे आपल्याला मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. समोसासाठी लागणारी मस्त इथे आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी करत असताना इथे थोडंसं टेस्ट करून बघायची, जर मीठ कमी असेल तर तुम्ही यामध्ये मग मीठ चवीप्रमाणे घालू शकता. आता हा मसाला आपल्याला थंड करायला ठेवायचा आहे. मसाला थंड होते तोपर्यंत इथे आपलं पीठसुद्धा मस्त असं मऊसूद झालेलं छान असं मुरलेलं आहे. आता आपण समोसे बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला अगदी पुरीसारखा लांबट असा लाटून घ्यायचा आहे. इथे मी असं लांबट आकारात लाटून घेते, तुम्ही गोल आकारात जरी लाटून घेतलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी ही पुरी लाटून घेतलेली. या पुरीला मधून असं आपल्याला कट करून घ्यायचं. आता समोसे कसे बनवायचे ते बघूया. तर तुम्ही बघू शकता असा जो अर्धा तुकडा आहे पुरीचा तो आपल्याला हातावर घ्यायचा, पूर्ण त्याला असं पाणी लावून घ्यायचं आणि जिथून आपण कट केलेला आहे तो भाग असा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते आहे अशा पद्धतीने इथे आपल्याला समोसाचा आकार देऊन द्यायचा आहे. आता यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालूया. इथे आपण मिनी समोसे बनवते त्यासाठी इथे आपल्याला मसाला अगदी एक चम्मच इथे मी मसाला घालतेय, कारण मुलींना मिनी समोसे खायचे होते. तुम्ही या पद्धतीने मोठ्या आकारात सुद्धा बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला समोसाचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने इथे आपल्याला समोसे बनवून घ्यायचे आहे. इथे मी तुम्हाला दुसरा सुद्धा समोसा बनवून दाखवते आहे. तर जी पुरी आपण कट करून घेतलेली आहे, ज्या भागाला आपण कट केलं त्या भागाकडून हे अशा पद्धतीने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावून घेतल्यानंतर जी पुरी आहे त्याला आपल्याला समोस्याचा आकार देऊन द्यायचा आहे. तर ज्या भागाकडून आपण कट केलेला आहे म्हणजे चाकूने ज्या भागाकडून कट केलेलं तो भाग असे अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा. अगदी सहज इथे आपल्याला समोस्याचा आकार दिला जातो, अजिबात कठीण नाही, खूप सोप्या पद्धतीत आहे. तर तुम्ही बघू शकता सहज इथे आपला समोसा तयार होतो. तर इथे मी समोसाचा आकार देऊन घेतला. जे स्टफिंग किंवा मग जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो मसाला यामध्ये घालायचा. मसाला घातल्यानंतर काठाला मी परत थोडंसं पाणी लावून घेते, म्हणजे व्यवस्थित इथे आपला समोसा पॅक होईल. तर संपूर्ण काठाला मी थोडं थोडं करून असं पाणी लावून घेतलं आणि पाणी लावल्यानंतर असं इथे आपल्याला समोसा फोल्ड करायचा आणि फोल्ड करून झाल्यानंतर हे अशा पद्धतीने इथे आपल्याला समोसा बनवून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, खूप सोप्या पद्धतीने इथे आपले समोसे बनवले जातात. इथे मी मिनी समोसे बनवले म्हणून पुरी मी छोटी लाटून घेतली. जर तुम्हाला मोठ्या आकारात बनवायचं असेल तर थोडंसं मोठ्या आकारात पुरी लाटून घ्यायची आणि मग त्या पद्धतीत इथे मोठे समोसे तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण समोसे बनवून घेतलेले. साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. आता समोसे तळत असताना सुरुवातीला तेल हे इथे आपल्याला मस्त असं गरम करून घ्यायचं आणि जेव्हा आपण यामध्ये समोसे सोडतो तेव्हा समोसे इथे आपल्याला अगदी कमी आचेवरती तळून घ्यायचे आहे. फक्त सुरुवातीला जेव्हा आपण समोसे तेलामध्ये सोडतो तेव्हा तेल गरम असावं आणि समोसे सोडल्यानंतर गॅस एकदम कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच हे समोसे इथे आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस जर मोठा केला तर समोसे तर व्यवस्थित तळले जातील, त्याला कलरही छान येईल, पण थोड्या वेळाने ते मऊ पडतील. म्हणून समोसे तळत असताना गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा. असं कमी गॅसवरती जर समोसे तळले तर ते मस्त असे क्रिस्पी होतात, खुसखुशीत होतात, एकसारखे ते तळले जातात. समोसे तळत असताना आपल्याला सारखं झारा या तेलामध्ये ढवळत ठेवायचा, एकसारखं त्याला अलटून पलटून आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे. इथे समोसे तळून घेण्यासाठी आठ ते दहा मिनिट आपल्याला लागतात, कारण अशा कमी आचेवर आपण तळून घेतले तर त्याला कलरही सुरेख येतो आणि मस्त ते क्रिस्पी खुसखुशीत होतात. तर तुम्ही बघू शकता हलकासा याला कलर आलेला आहे. परत हे आपण दोन ते तीन मिनिट परतून घेऊया. तर एक दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला कलर आलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहे. आपण हा कमी गॅसवरती तळून घेतलेले त्यामुळे त्याला कलरही सुरेख आलेला आहे आणि त्याला बबल्ससुद्धा आलेले नाही. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहे. तिथे आपले समोसे तळून झालेले आहे. आता हे समोसे आपल्याला एखाद्या जाळीवर किंवा मग अशा झारावर काढून घ्यायचे, म्हणजे यातील राहिलेलं तेलसुद्धा निथळून जाईल. तिथे मी संपूर्ण तळून घेतलेले समोसे एका झारावर काढून घेतलेले आणि अशा पद्धतीने इथे मी राहिलेले संपूर्ण समोसेसुद्धा तळून घेतलेले आहे. दुसऱ्यांदा सुद्धा समोसे तळत असताना गॅस इथे मी कमीच ठेवलेला आणि कमी गॅसवर हे संपूर्ण समोसे मी तळून घेतलेले. तिथे संपूर्ण समोसे तळून झालेले. तर अगदी मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीने इथे आपले समोसे तयार झालेले आहे. मस्त त्याला कलर आलेला आहे, अजिबात हे समोसे ऑइली सुद्धा झालेले नाही. हे समोसे जर घरी बनवले तर स्वच्छतेची आपण काळजी घेत असतो. जे मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो आपण ताजा आपल्या हाताने बनवत असतो, त्यामुळे ते मुलांना सुद्धा आपण निसंकोचपणे देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपले मिनी समोसे तयार झालेले आहे. तर तुम्हाला इथे मी आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हे समोसे किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे, खुसखुशीत झालेले आहे. आणि हे समोसे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग शेजवान चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असे जरी खाल्ले तरी सुद्धा हे फार असे चवदार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मुलांना प्रचंड आवडणारे समोसे तुम्ही बाहेरून आणून न देता घरच्या घरी अगदी वीस ते पंचवीस मिनिटात हे समोसे तयार होतात. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.